नमस्कार माझ्या बहिणींनो, तर माझ्या ताईंसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर महिलांना व्यवसायासाठी मिळणार तीन लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज. तर चला तर पाहूया ते कशा पद्धतीने मिळणार आहे. त्याआधी जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशाच ताज्या योजनांसाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा करा जेणेकरून या चॅनलचा प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर या पाहूया या कर्जाची प्रक्रिया कशी आहे. आजच्या युगात महिलांसाठी भूमिका केवळ घरकामापुरतीच मर्यादित राहिली नाही. प्रत्येक क्षेत्रात महिला आपली कामगिरी दाखवत आहेत आणि आर्थिक स्वावलंबाच्या दिशेने वाटचाल करत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाने महिलांच्या उद्योजकतेला चालना देण्यासाठी एक विशेष योजना सुरू केली आहे. ही योजना महिलांना आर्थिक मदत पुरवून त्यांच्या स्वप्नाच्या व्यवसायाला साकार करण्यास मदत करत आहे. भांडवलाच्या समस्येवर तोडगा. अनेक महिलांकडे उत्कृष्ट कल्पना आणि कौशल्य असते, परंतु आर्थिक सावधा साधनाचा अभाव त्यांना व्यवसाय करू व्यवसाय सुरू करण्यापासून रोखतो. या समस्येचे निराकरण करण्यासाठी केंद्र सरकारने महिला उद्योगिनी योजनेची आखणी केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना कमी व्याजदराने कर्ज मिळेल आणि त्यांना जमिनीची आवश्यकता नसते. तर ह्या योजनेचे मुख्य वैशिष्ट्य, या क्रांतिकारी योजनेअंतर्गत पात्र महिलांनाच पाच लाखापर्यंतचे कर्ज मिळू शकते. हे कर्ज बिनगहाण देऊन मिळते, ज्यामुळे महिलांना आर्थिक बंधने कमी वाटतात. बँकिंग संस्थानाच्या सहकार्याने ही योजना यशस्वीपणे राबवली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही पातळीवर महिलांच्या आर्थिक समस्येसाठी प्रयत्न केले जात आहेत. तर आपण पाहूया कर्ज मिळवण्याची प्रक्रिया. या योजनेचा फायदा घेण्यासाठी इच्छुक महिलांना संबंधित बँक अर्ज सादर करावा लागतो. अर्जासाठी व्यवसायाची योजना, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्ता पुरवण्यासह इतर आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. बँकेकडून अर्जाची छाननी झाल्यानंतर योग्य वाटल्यास कर्ज मंजूर केले जाते. तर या योजनेमुळे झालेले बदल आणि प्रगती. या योजनेमुळे महिलांची आर्थिक स्थिती सुधारत आहे आणि त्यांना समाजात नवीन ओळख मिळत आहे. स्वावलंबी महिला केवळ स्वतःच्या कुटुंबाला आर्थिक मदत करत नाही, तर इतर महिलांनाही प्रेरणा देत आहेत. यामुळे समाजात महिलांचे स्थान बळकट होत आहे.